कर्जमाफीची धमक फक्त राष्ट्रवादीकडे, भाजपा सरकार बिनकामी, राजेंद्र पाटील यड्रावकर यांचा घणाघात. कर्जमाफीसाठी राष्ट्रवादीचा शिरोळ तहसील कार्यालयावर मोर्चा. कर्जमाफी देण्याची धमक केवळ राष्ट्रवादी पक्षाचे नेते शरद पवार यांच्याकडे आहे. केंद्रातील आणि राज्यातील भाजपा सरकार हे बिनकामी आहे. कर्जमाफीसाठी आता राष्ट्रवादी आक्रमक आंदोलन करेल असा खणखणीत इशारा राष्ट्रवादीचे नेते शरद साखर कारखान्याचे चेअरमन डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी दिला. सोमवारी राष्ट्रवादी काँग्रेसने कर्जमाफीसाठी प्रचंड मोठा मोर्चा काढून शिरोळ तहसील कार्यालयाला धडक दिली. कर्जमाफी द्या अन्यथा उग्र आंदोलन छेडले जाईल असा गर्भित इशारा निवेदनाद्वारे सरकारला देण्यात आला.
आमच्या मागण्या मान्य करा, आमच्या मागण्या मान्य करा, आमच्या मागण्या मान्य करा, आमच्या मागण्या मान्य.
कर्जमाफी झालीच पाहिजे अशा घोषणांनी सोमवारी शिरोळ तहसीलदार कार्यालय परिसर दणाणून गेला होता. तालुक्यातील राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी शिरोळचा रस्ता भरून गेला होता. शरद साखर कारखान्याचे चेअरमन राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या नेतृत्वाखाली प्रचंड मोठा मोर्चा शिरोळ तहसील कार्यालयावर येऊन धडकला. पावसाची अनियमितता, अवकाळी पाऊस, नैसर्गिक आपत्ती, अपुरा वीज पुरवठा, शेतीमालाला न मिळणारा हमीभाव, नोटाबंदी व सरकारची शेती क्षेत्राबाबतची उदासीनता अशा अनेक घटनांमुळे शेतकरी अडचणीत सापडला असून तो कर्जबाजारी झाला आहे. शेतकरी आत्महत्या थांबवण्यासाठी शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळालीच पाहिजे अशा मागणीचे निवेदन राष्ट्रवादीच्या वतीने तहसीलदार किरणकुमार काकडे यांच्याकडे देण्यात आले. यावेळी राष्ट्रवादीचे नेते राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी सरकारवर टीकेची झोड उठवली. आता तर सुरुवात आहे, या पुढच्या काळात आक्रमक आंदोलने होणार असल्याचा इशाराही त्यांनी यावेळी दिला. या मोर्चामध्ये मोठ्या संख्येने शिरोळ तालुक्यातील शेतकरी, सेवा संस्थाचे पदाधिकारी आणि ग्रामपंचायतीचे सदस्य आणि लोकप्रतिनिधी यांचा मोठा सहभाग होता. यावेळी राष्ट्रवादीचे तालुकाध्यक्ष प्रकाश पाटील, गोकुळचे माजी चेअरमन दिलीपराव पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य अमरसिंह पाटील, जयसिंगपूरचे उपनगराध्यक्ष संजय पाटील यड्रावकर, प्राध्यापक अण्णासाहेब क्वाने, मुनीर शेख, शामराव बंडगर, जिनाप्पा पवार, जिल्हा परिषदेच्या सदस्या सौ परवीन पटेल, दादेपाशा पटेल, पंचायत समिती सदस्य सौ रुपाली मगदूम, सौ मीनाक्षी कुर्डे, सौ दीपाली परीट, बबन यादव यांच्यासह मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. MAHANKARYA NEWS साठी शिरोळहून संदीप इंगळे.
शेतकऱ्यांच्या संपूर्ण कर्जमाफीसाठी हा काढण्यात आलेला आपला भव्य मोर्चा, आपलं सर्वांचं म्हणणं आदरणीय तहसीलदार साहेबांनी ऐकून घेऊन शासनाला आपलं जे तीव्र मत आहे ते कळवायचं आश्वासन आदरणीय तहसीलदार साहेबांनी दिलेलं आहे.
आणि या राज्याचे मुख्यमंत्री फक्त घोषणाबाजीशिवाय दुसरं गेल्या दोन अडीच वर्षामध्ये कुठलंही काम, ठोस निर्णय कुठलाही झालेला नाही. आणि म्हणून शेतकऱ्यांच्या बद्दल एकही कुठलीही घोषणेचा ठोस निर्णय आतापर्यंत या राज्य शासनानं घेतलेला नाही. म्हणून आपल्या वेगवेगळ्या संघटना ज्या आहेत त्या संघटनेच्या माध्यमातून संपूर्ण राज्यभर आंदोलन चालू आहे. आणि आपले नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आपल्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं आज हा शिरोळ तालुक्यातील भव्य असा प्रकारचा मोर्चा राजेंद्र पाटील यड्रावकर साहेब त्यांच्या नेतृत्वाखाली आदरणीय दिलीपराव दादा, प्रकाश पाटील टाकोडेकर, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समितीचे सभापती, पंचायत समितीचे सर्व सदस्य सदस्या या सर्वांच्या वतीनं आपण आणि शिरोळ तालुक्यातील सर्व सेवा संस्था, सर्व नेते मंडळी, राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी या सर्वांच्या वतीनं आपण जे निवेदन दिलेलं आहे हे पहिला प्राथमिक पाऊल आहे असं म्हणतो ते काही चुकीचं होणार नाही. इथून पुढच्या काळात सुद्धा मागण्या जर मान्य झाल्या नाहीत तर आपण येत्या थोड्या दिवसात आपली वेळ घेऊन आपल्याला आणखी तालुकाभर आपण जरा फिरून सांगलीला अंकली पुलावरती सुद्धा महामार्ग बंद करण्याचं काम या पुढच्या काळात सुद्धा करून.
च्या काळामध्ये जर कर्जमाफी करायची असेल तर मगाशी या ठिकाणी सांगितलं, सभापतींनी सांगितलं की या शेतकऱ्याला, या शासनाला शेतकरी म्हणजे काय माहित नाही आणि शेतकऱ्याची अवस्था म्हणजे काय माहित नाही. कालच रविवारचा बाजार जयसिंगपुरात होता आणि पाच शेवग्याच्या एका पेंडीचा दर तीन रुपये आणि दोन रुपयाला शेवट संध्याकाळी दोन रुपयाला पेंडी झाली. म्हणजे शेवगा काढून तिथपर्यंत आणायचा सुद्धा त्या खर्च त्या शेतकऱ्याला परवडत नाही. एका शेतकरी एका शेवग्याची पेंडी बांधायची म्हणजे तीन रबर बँड लागतं, रबर बँडचा खर्च दीड रुपये आला आहे आणि शेतकऱ्याला दोन रुपये शेवग्याचा दर मिळाला आहे. ही सगळी ही शेतकऱ्यांची अवस्था आहे. मगाशी या ठिकाणी कुठल्याच शेतीमालाला आज भाव नाही. एकंदरीत या सगळ्या परिस्थितीचा आज साखर धंद्याचा आणि ऊसकरी शेतकऱ्यांचा जरी विषय घेतला तरी सुद्धा आज केंद्रानं साखर आयात करायचा निर्णय घेतला. ज्यावेळा चार पैसे शेतकऱ्याला साखरेच्या माध्यमातून आज देशामध्ये साखरेची टंचाई झाल्या म्हणून चार पैसे आज साखरेला मिळते आणि त्या माध्यमातून ऊसाला चार पैसे जास्त मिळायचे ज्यावेळा दिवस आले त्यावेळा कुठल्या तर धनदांडग्यांच्या दबावाखाली कच्ची साखर परदेशातनं आणायची आणि ती इथं पांढरी करून इथं मार्केटमध्ये टाकायचं आणि जेणेकरून साखरेचे दर कमी करायचे आणि शेतकऱ्यांच्या जीवावर कुऱ्हाड मारायची, अशा पद्धतीचा धंदा हा ही सातत्यानं शेतकऱ्यावर अन्याय करायची भूमिका या केंद्र शासनाची आणि राज्य शासनाची आहे आणि त्याचा कुठेतरी निषेध आपण असं शेतकरी म्हणून आपण नोंदवणार आहे का नाही हा खरा तुमच्या आणि माझ्या समोरचा प्रश्न आहे. म्हणून येणाऱ्या काळामध्ये सुद्धा मगाशी सांगितले मे महिन्यामध्ये कुठल्याही परिस्थितीत अंकलीच्या टोलवर निश्चितपणे रस्ता रोको करून शासनाला जोपर्यंत जाग येत नाही तोपर्यंत आपण हा आपला लढा हा सातत्यानं पुढे नेत राहायचा आहे. आदरणीय शरद पवार साहेब असतील, काँग्रेसचे नेते मंडळी असतील, राष्ट्रवादीचे नेते मंडळी असतील, आज सगळ्या महाराष्ट्रभर ते पिंजून काढून एकंदरीत संघर्ष यात्रेच्या माध्यमातून सर्वसामान्य शेतकऱ्याच्या अडचणी या शासनापर्यंत पोहोचवायचं काम आणि सर्व सर्वसामान्य शेतकऱ्याला जागं करायचं काम ही नेते मंडळी करतायत. आणि त्या दृष्टीनं आज शिरोळ तालुका राष्ट्रवादी काँग्रेसनं सुद्धा आज हा मोर्चा आयोजित केला, त्याबद्दल माननीय प्रकाश पाटील, अमर पाटील साहेबांचं मी या ठिकाणी जाहीरपणे अभिनंदन करतो. इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा जोपर्यंत शेतकऱ्यांना न्याय मिळत नाही तोपर्यंत हा लढा सातत्यानं आपण सर्वांनी मिळून एकसंघपणे चालू ठेवू. जे आमच्या सहभागी होणार असतील त्यांना सुद्धा स-, स-, सोबत घेऊन इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा हा लढा आम्ही सातत्यानं चालू ठेवू एवढं आपल्याला अभिवचन देतो. आणि त्यासाठी म्हणून तुमच्या सगळ्यांचा आशीर्वाद हा या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं जे धोरण ठरेल, या आंदोलनाची जी दिशा ठरेल त्याच्याबरोबर आपण सर्वांनी राहावं अशा पद्धतीची आपल्याला अपेक्षा करतो, अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो.
शेतकऱ्यांची शंभर टक्के कर्जमाफी ही झालीच पाहिजे या गोष्टीसाठी या ठिकाणी तहसीलदार साहेबांना निवेदन दिलं. आता या ठिकाणी दोन दोन वक्त्यांनी सांगितलं, खरोखर हे सरकार म्हणजे गेंड्याच्या कातडीचं झालेलं आहे आणि हे शंभर टक्के आहे. तर याच्या पुरातन काळाच्या इतिहास जर आपण गेला तर हे मनुवाद मानणारं सरकार आहे. त्यामुळं शेतकरी मेला काय जगला काय याची अजिबात सोय असणार नाही. या उलट ते या सगळ्या बहुजन समाजामध्ये भांडणं कसे लागतील आणि हे तिथंच कसे कोलमडून मरतील या पद्धतीचा रण आखणारा जो अमित शहा वर बसलेला आहे आणि शरद आपल्या मोदी बसलेले आहेत, या लोकांचं हे चातुर्वर्ण व्यवस्था पुन्हा या देशामध्ये आणावी यासाठी समाजा समाजामध्ये भांडणं लावायचं मूळ काम यांचं या सगळ्यांचं चाललेलं आहे. आणि म्हणून शेतकऱ्यांच्या कर्जमाफी संदर्भात या ठिकाणी राष्ट्रवादीचे आमदार, काँग्रेसचे आमदार मोर्चा काढायला आलेत, अनेक विरोधी पक्षाचे आमदार या ठिकाणी मोर्चे काढायला आलेत, टाळू बुडून सांगायलेत किंवा शेतकऱ्यांच्या आत्महत्या, आत्ताच आमच्या मित्रांनी आप्पासाहेबांनी सांगितलं की साडेतीन लाख शेतकऱ्यांच्या आत्महत्या झालेल्या आहेत आणि रोज किमान दहा ते अकरा शेतकरी आत्महत्या करत आहेत. कालच लातूरला एका आमच्या मुलीनं वडिलाला त्रास हुंडा द्यायचा किंवा पैसे लग्नासाठी नाहीत म्हणून तिनं आत्महत्या केली, लिहून केलेली आहे. आम्हाला शर्मेनं मान खाली घालायला लावायचं काम त्या महिलेनं केलेलं आहे. आणि म्हणून या पुढच्या काळात आपण सर्वांनी पेटून उठलं पाहिजे आणि या सरकारला खडा जाब विचारला पाहिजे. कुठल्याही परिस्थितीत संपूर्ण कर्जमाफी गेल्या दोन हजार आठ साली शरद पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि मनमोहन सिंग साहेबांच्या नेतृत्वाखाली त्यावेळच्या काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस या सरकारनं संपूर्ण शेतकऱ्यांना जेवढं म्हणून कर्ज घेतलं असेल त्याचा उतारा कोरा करायचा निर्णय घेतलेला होता. शंभर टक्के सगळ्यांना पंतप्रधानांच्या सहीनं पत्र दिलेलं होतं. परंतु दुर्दैवानं संपूर्ण भारत देशामध्ये कर्जमाफी झाली, परंतु या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये या ठिकाणच्या दोन खासदारांनी त्या शेतकऱ्यांना मिळालेल्या कर्जमाफीच्या या धोरणामध्ये चुलीत मा-, माती पाणी ओतल्यासारखं काम या मंडळींनी केलं. आणि म्हणून गेली सात आठ वर्ष आमच्या जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांच्यावर ती सुद्धा दोन हजाराची टांगती तलवार आहे, ती सोडवण्याचं काम सुद्धा या जिल्ह्याचे नेते आमदार हसन मुश्रीफ यांनी परवा आपल्या सर्व सचिवांच्या सर्व संस्थांच्या मदतीनं, बँकेच्या संचालक मंडळाच्या मदतीनं हायकोर्टातला शेवटी ते हायकोर्टानं मान्य केलं आणि शासनाला आदेश दिला की शेतकऱ्याचे पैसे परत द्या. त्याच पद्धतीनं हे सुद्धा यावेळेला सुद्धा कर्ज माफ झालं पाहिजे, ही आमची सर्व प्रामाणिक मागणी आहे.
बरोबर आपल्या तालुक्यातील पूर्णपणे या कर्जमुक्तीच्या पाठीमागे लागलं पाहिजे. शेतकऱ्यांना त्यांनी मगाशी म्हटले दिलीप पाटील खोटं नाही, शेतकऱ्यांना काय समजले हे कळत नाही, ज्यांना शेतीचं शेती कशी करायचं हे त्यांना माहिती नाही. आदरणीय शरद शरद पाटील शरद शरदरावजी पवार साहेब देशाचे कृषी मंत्री होते आणि त्यांना महाराष्ट्रामध्ये कसा शेतकऱ्यांचा प्रश्न मिटवायचा ते एक माहिती कोणाला माहित असेल तर ते शरद पवारला माहिती आहे, निश्चितपणे तुम्हाला सांगतो. आणि आजचे जे मुख्यमंत्री आहेत या मुख्यमंत्र्यांना काही माहिती नाही. आज मी परवा पेपरला वाचलं, त्या पेपरमध्ये दिलेलं आहे शेतकऱ्यांनी पहिला बँकेत पैसे भरायचं आणि पैसे भरल्यानंतर मग खत घ्यायचं. शेतकऱ्याला पैसा किती शिल्लक आहे तुम्ही सांगा मला. आजचा पैसा बाजारात आणला तर तेल मिठाला खर्च होऊन जात आहे.